निपाणी शहरात चिकोडी शैक्षणिक जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत मुनसीपल हायस्कूलचे विद्यार्थी कुमारी पायल अनिल पाटील, सुबोध साठे यांनी जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून राज्यस्तरासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यावेळी निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, उपाध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती जसराज गिरी, जयवंत भाटले, राजू गुंदेचा, बाळासाहेब देसाई सरकार, विलास गाडीवड्डर, सुनील पाटील, नीता बागडी, कावेरी मिरजे, प्रभावती सूर्यवंशी, अरुणा मुदकडे, राजेश कोठाडिया तसेच शिक्षक, शिक्षिका व भाजपाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.